नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनीची आई आता तिला म्हणते की अगं जीवाला तुझा भास होतोय, पण तू त्यांच्यासमोर आहे असं समजून ते बोलत बसलेत. अशाने त्यांच्या डोक्यावर परिणाम होऊ शकतो. आईचे बोलणं ऐकून आता नंदिनी खूप घाबरते. दुसरीकडे आता काव्याच्या स्केच बघत पार्थ म्हणतो की आपल्यासोबत जे काही घडलंय त्याबद्दल तुम्हाला कोणीही काही बोललं तर मला खूप राग येतो. तुमची बाजू घ्यायला माझ्याकडे कोणताही पुरावा नाहीये. तर जीवा आणि काव्याने हे सगळे फोटो रम्या आणि वसुंधराकडे असतात आणि रम्या म्हणते की हे फोटो आपल्याला लवकरात लवकर इथून लपवावे लागतील. ती काव्या घरात परत आली आहे, त्यामुळे ती याचा नक्की शोध घेईल की प्रोजेक्टरवर ते फोटो कोणी टाकले होते, अचानकपणे आले कुठून. तेवढ्यात तिथे आता काव्याची एंट्री होते. काव्या आता त्यांचे हे सगळे जुने फोटो बघितल्यानंतर तिला धक्काच बसतो आणि ती आता वसू आत्याला म्हणते की मला वाटलंच होतं आज तुमचाच प्लॅन असेल. चांगलं आमच्या आयुष्य सुरू होतं ते उद्ध्वस्त करून तुम्हाला काय मिळालं? आता काव्या आता काय करेल, कारण की काव्याला, पार्थला, नंदिनी जीवाला यांनी वेगळे केले, त्यामुळे काव्या यांचा चांगलाच आता काटा काढणार आहे.